माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्लभाई पटेल यांचे PA तसेच शिंदखेडा येथील युवा नेते राकेश माळी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्त्या संपन्न. इराणी मल्लांच्या विशेष आकर्षण. कुस्तींची पंढरी असलेल्या धुळ्यात आज सायंकाळी जवाहर स्टेडियमवर कुस्त्यांचा महासंग्राम बघायला मिळाला. पहिल्यांदाच धुळ्यात इराणी मल्ल आपले मल्लांनी या ठिकाणी डाव दाखविले. सामाजिक कार्यकर्ते राकेश माळी यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा घेण्यात आली. धुळे जिल्हा तालीम संघ व धुळे तालुका तालीम संघाचे माध्यमातून सदर या स्पर्धा संपन्न होत असून धुळेचे पारणे फेडणारी व चित्तथरारक अनुभूती देणारी या स्पर्धा या ठिकाणी मल्लांच्या उपस्थितीत पार पडल्या. तर धुळ्यात प्रथमच स्थानिक मल्ल हे इराणी मल्लांना झुंज देत असून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी कुस्त्या पार पडत आहेत. यावेळी शहरातील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या धुळे शहरातील जवाहरलाल नेहरू कुस्ती स्टेडियम येथे सदर या भव्य कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. सामाजिक कार्यकर्ते राकेश माळी सुकलाल यांच्या वाढदिवसानिमित्त तालुका संघाचे अध्यक्ष पैलवान रवींद्र आगाव, पैलवान कुणाल बंटी देवकर व पैलवान महेश माळी यांनी या भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय कुस्त्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर आजच्या या कुस्त्यांमध्ये एकूण 19 लढती या ठिकाणी कुस्त्या पार पडल्या. तर पहिला सामना भारत केसरी परविंदर धुमछडी आखाडा पंजाब यांचा पट्टा पैलवान कमलजीत धुमछडी विरुद्ध इराणमधील एशियन गोल्ड मेडलिस्ट ऑलिम्पियन पैलवान अहमद मिर्झा यांच्यात पार पडली. तर दुसरा सामना भारत केसरी बहादूरगड आखाडा हरियाणा यांचा पट्टा पैलवान मंजित खत्री विरुद्ध आंतरराष्ट्रीय पैलवान कांस्य पदक विजेता पैलवान रहेजा हुसेन इराणी यांच्यात होणार असून पैलवान द्रविड आगाव, पैलवान शकील पैलवान पैठण यांच्यात, तर पैलवान महेश चौधरी विरुद्ध पैलवान विक्की पवार, पैलवान रोहन कराड विरुद्ध पैलवान भुरा माळी, पैलवान वरुण फुलपगारे विरुद्ध पैलवान शिव पाटील, पैलवान सिद्धार्थ वाघ विरुद्ध पैलवान मोहन मुसा, पैलवान कल्पेश पाटील विरुद्ध पैलवान समीर खाटीक, पैलवान युवराज शिंदे विरुद्ध पैलवान सलाउद्दीन, पैलवान विवेक पाटील विरुद्ध पैलवान नबील फिरोज शहा, पैलवान शाहू गायकवाड विरुद्ध पैलवान अरबाज, पैलवान रोहित वाल्मिक मराठे विरुद्ध पैलवान मोहम्मद कैफ, पैलवान साई सांगडे विरुद्ध पैलवान समीर शेख, पैलवान रोशन कोळी विरुद्ध अरबाज, पैलवान पंकज शिंदे विरुद्ध पैलवान तौसिफ खाटीक, पैलवान चेतन कोळी विरुद्ध पैलवान रोहित परदेशी, पैलवान कुणाल परदेशी विरुद्ध पैलवान मयूर कोळी, पैलवान डोनल महाले विरुद्ध पैलवान नितीन कोळी, पैलवान भाविक चौधरी विरुद्ध पैलवान तन्मय घाटोडे आदींच्या या सामना अतिशय देखण्या स्वरूपात या ठिकाणी मल्लांच्या उपस्थितीत पार पडल्या. तर या कार्यक्रमासाठी धुळे तालुका संघाचे अध्यक्ष पैलवान रवींद्र आगाव, पैलवान कुणाल बंटी देवकर, पैलवान महेश माडी व सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार रघुवंशी, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महेश मिस्त्री, डॉक्टर सुशील कुमार महाजन, पैलवान आकाश परदेशी, गोरख पाटील, श्याम कानडे, गिरीश चौधरी आदी सर्वच पैलवान यांच्या उपस्थितीत सदर या कुस्त्या अतिशय उत्कृष्टपणे पार पडल्या. हा, बोलू द्या, पलान पलान.
कुस्ती क्षेत्राचं ज्यांनी आयोजन केलं, राकेश भाऊ माळी यांच्या वाढदिवसानिमित्त खानदेशाची नाही, संबंध महाराष्ट्रामध्ये या लाल मातीची मला चांगलं आठवतं. असा देशातला असा कुठला पैलवान नाही जो या जवाहर स्टेडियम मध्ये त्यांनी कुस्ती केलेली नाही. आणि सर्वप्रथम धुळे जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकांकडे मी राकेश भाऊ तुमचे आभार मानतो की शेवटी तुम्ही हा लाल मातीचा शौक तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिवंत ठेवला. सगळं मल्ल, सगळ्या व्यायामशाळेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर आई भवानी तुमची प्रगती करो ही श्रीचरणी प्रार्थना करतो. धुळे जिल्ह्याचा हा इतिहास आहे जो सगळं काही गाजवण येतो.
चंद्रकांत रघुवंशी साहेब यांचे इथे आगमन झालंय.
इथला जो आहे तो सबंध महाराष्ट्र गाजवतो. ही या धुळे जिल्ह्याची ख्याती आहे.